सांगायला कोणी यायचं नाही, तिकडेच आपल्या नावाला गिरायक बघा. माणसं आताची दिल्ली का ही अक्षय सपाटा भव्य दिव्य असं मैदान आणि या मैदानातला 22 पळतोय. एक सुपर फास्ट बाहेर गेला. कड्याच्या प्रेक्षकांनी लक्ष द्या. पड्याल 9 नंबर तासाला गाडी पळते बाहेर पब्लिकनं. इकडे आडे आलं, सुंदर गाडी पळतोय. सुंदर आणि पिस्टनची गाडी अतिशय सुंदर. सनीचं ड्रायव्हिंग. कासरा बांधणार आणि कसा कासरा बांधलाय बघा. दोन्ही पायाच्या मध्ये कासरा बैलाच्या आलाय.
शिरला का बघा हॉटेलमध्ये.
गेला चहा प्याला. किती तास? गाडी क्रमांक 22 चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम या गाडीचा 1 नंबरला जोबेल गाडी मालकाचा सनी ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वप्नील शेठ दीपक.